स्वामी समर्थ महाराज की, साईनाथ महाराज की. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवे पुरवे प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उभी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ शृंग वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटवा हे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त जाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्द नवे अनुमाना, सुरवर मुनिजन योगे समाधी ज्ञाना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव सबाह्य अभ्यंतरी तू एक दत्त, अभाग्यासी कैसी कळे रही मात, तराई परतले तुझ कैसा हेत, जन्मा मरणाचा पुरलासे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव दत्त देवोनिया उभा ठाकला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला, प्रसन्न होऊनिया आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव दत्त दत्त से लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मी तूपणाचे झाले भुवन, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळी तारले भवचिंता. जय देव जय देव तुझे दर्शन होता जाते पापे, स्पर्शन मात्रे विलया जाते भवदुरिते. चरणी मस्तक ठेवून मनी समजा पुरते, वैकुंठीचे सुख नाही या परते. जय देव जय देव जय देव जय देव जय जय अवधूता स्वामी अवधूता, अगम्य लीला स्वामी अगम्य लीला स्वामी, त्रिभुवन तुझी सत्ता. जय देव जय देव. सुगंध केसर भाळी वरटो टिळा, कर्णी कुंडल शोभती वक्षस्थळी माळा, शरणागत तुझ होता भय पडले काळा, तुझे दास करते सेवा सोहळा. जय देव जय देव जय देव जय देव जय जय अवधूता स्वामी अवधूता, अगम्य लीला स्वामी अगम्य लीला स्वामी, जय देव जय देव. मानव रूपी काया दिसते आम्हास, अक्कलकोटी गेला यतिवेशवास, पूर्ण ब्रह्म तुझे अवतरला खास, अज्ञानी जीवास विपरीत हा भास. जय देव जय देव जय देव जय देव जय जय अवधूता स्वामी अवधूता, अगम्य लीला स्वामी अगम्य लीला स्वामी, त्रिभुवन तुझी सत्ता. जय देव जय देव. निर्गुण निर्विकार विश्व व्यापक, स्थिर चर व्यापुनी अवघा उरला ते एक, अनंत रूपे धरसे करणी माईक, तुझे गुण वर्णिता सकले विदलेख. जय देव जय देव जय देव जय देव जय जय अवधूता स्वामी अवधूता, अगम्य लीला स्वामी अगम्य लीला स्वामी, त्रिभुवन तुझे सत्ता. जय देव जय देव. करता अनेक जन्मी सुकृत हे गाठी, त्यांचे फल पापे सद्गुरुचे भेटे, सुवर्ण ताटी भरले अमृत रसवाटे, शरणागत दासावर कर कृपा दृष्टी. जय देव जय जय देव जय देव जय जय अवधूता स्वामी अवधूता अगम्य लीला स्वामी त्रिभुवन तुझ सत्ता. जय देव जय देव. शिर्डी माझे पंढरपूर साई बाबा रमावर, बाबा रमावर, साई बाबा रमावर. भक्ती चंद्रभागा भाऊ पुंडलिक जागा, पुंडलिक जागा, भाऊ पुंडलिक जागा. याओ याओ अवघे जण करा बाबांचे वंदन, साईंचे वंदन, करा बाबांचे वंदन. म्हणे बाबा साई धाव पाव माझे आई, पाव माझे आई, धाव पाव माझे आई. मारिंदु टांगण वंदेन चरण डोळ्यान पाहिन रूपा तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाहिन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण हरे हरे. मंगलमूर्ती स्वामी समर्थ महाराज की जय. साईनाथ महाराज की जय. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता आनंदा, रघुनायका मागणे हेची आता.
कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्र माथा मुकुटे झळाळी कारुण्य सिंधू भवदुःखारी तुझ वीण शंभो मज कोण तारी. ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवा तानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेहनाकं महिमानसचन्द्र यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य सायिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्या ही स्यात् सार्वभौम सार्वायुष आन्ताधा पराधात पृथिव्यै समुद्रपर्यन्ताय एकराळति तदप्येष श्लोको भगीतो मरुत परिवेष्टारो मरुतस्यावसनुगृहे आवीक्षितस्य कामप्रे विश् सभासदैति. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि. ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि. ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि. ॐ त्रिगुणात्मिकाय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि. ॐ पवनसुताय विद्महे महारुद्राय धीमहि. ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि. लक्ष्मी ॐ पाञ्चजन्याय विद्महे पावमानाय धीमहि तन्नः शङ्का प्रचोदयात्. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सर्वमंगलमांगल्ये शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री गुरुदेव दत्तात्रय दिगंबरा. साईनाथा गणपती गजानना, आज तुम्हा सर्वांना स्मरून गुरुपौर्णिमा महापर्वणी निमित्तानं आम्ही सर्व भक्तमंडळींनी एकत्रित येऊन एक मताने एक विचाराने तुमच्या चरणी आज अभिषेकाचा सेवा अर्पण केलेली आहे. त्याचप्रमाणे सर्व भक्तगणांसहित ब्राह्मणांसहित सर्वांनी तुमच्या चरणी गुरुचरित्र पारायणाची सेवा सुद्धा रुजू केलेली आहे. या सेवेमध्ये आमच्याकडून भक्तांकडून पाठ पठण करणाऱ्या भक्तांकडून काही शब्द अडखळले असतील, चुकीचे ऱ्हस्व दीर्घ काना मात्रा चुकीचा झाला असेल त्याची क्षमा करून आम्हा सर्व भक्तमंडळींवरती सदैव आपली कृपा दृष्टी ठेवून आम्ही जी काही वेडीवाकडी सेवा केलेली आहे ती मान्य करून घ्या आणि या सेवेवरती रुजू होऊन आम्हा सर्व भक्तमंडळींवरती सदैव आपली कृपा दृष्टी ठेवा आणि याहीपेक्षा चांगली सेवा करण्याची शक्ती, भक्ती, युक्ती, श्रद्धा आम्हाला प्राप्त करून द्या. आमच्या करीत असलेल्या उद्योग व्यवसायामध्ये आम्हाला सुयश प्राप्त करून द्या. प्राप्त लक्ष्मी चिरकाल स्थितवत करून अप्राप्त लक्ष्मी प्राप्त करून द्या. आमच्या घरामध्ये काही क्लेश असतील, पीडा असेल, दुःख असेल, दारिद्र्य असेल, रोगराई, रिपू, ऋण काही असेल तर त्याचे दोष परिणाम दुष्परिणाम दूर करून आम्हा सर्वांच्या घरामध्ये सदैव तुमचे नामस्मरण होत राहून आमच्याकडून तुमची सेवा घडत राहावी हीच तुमच्या चरणी प्रार्थना करीत आहोत. आमच्या घरामध्ये असलेल्या आबाल वृद्धांना, आई वडिलांना उत्तम आयुः आरोग्य प्राप्त करून द्या. आमच्या घरामध्ये असलेल्या लहान मुलांना विद्या अध्ययनात सुयश प्राप्त करून द्या. सुविद्या, सुबुद्धी, सुसंगती प्राप्त करून आमची मुलं जिकडे जातील तिकडे शेरा सव्वा शेर देऊन सदैव त्यांच्या पाठीशी राहा. आजपर्यंत स्वामी समर्थ मठ तुमच्या कृपादृष्टीने इतका अतिशय जोरात मार्गस्थ होत असून या प्रसिद्धी झोतामध्ये आमच्याकडून कोणत्याही प्रकारच्या चुका मुका न होता आमच्याकडून सदैव आपले नामस्मरण मनामध्ये राहून दुसऱ्याबद्दल असलेले राग, द्वेष, लोभ दूर करून सदैव आम्हाला तुमच्या चरणी ठेवून आमच्याकडून अशी सेवा वर्षानुवर्ष करून घेत राहा अशी आम्ही सर्व भक्तमंडळी तुमच्या चरणी प्रार्थना करत आहोत. सर्वतोपरी कल्याण करून आज जो काही आपला गुरुपौर्णिमेचा सोहळा आम्ही साजरा करणार आहोत, या सोहळा साजरा करत असताना कोणतेही अपघात, कोणतेही भांडण, तंटा, वाद विवाद न होता हा सोहळा आनंदाने पार पडावा यासाठी तुमचे आशीर्वाद आम्हाला प्राप्त व्हावेत. सर्वतोपरी कल्याण करून आम्ही मंडळी जिकडे जाऊ तिकडे शेरा सव्वा शेर देऊन सदैव आपला आशीर्वाद आमच्या पाठीशी ठेवा. भलं करा आणि बरं करा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त साईनाथ महाराज की जय. गणपती बाप्पा मंगलमूर्ती स्वामी.